हॅलो बडीज, कसे आहात तुम्ही सगळे? मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या चॅनलवरती. आज आहे आपला day 4 of Mandala art challenge आणि आज आहे रामनवमी. तर आज आपण रामनवमीवरती बोलणार आहोत. रामनवमी हा हिंदू धर्मातील एक पवित्र आणि धार्मिक सण आहे. हा सण प्रभू ShriRam यांचा जन्मदिनी साजरा केला जातो. ShriRam हे विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. हा सण दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला साजरा केला जातो. हीच तिथी चैत्र शुद्ध नवमी म्हणून ओळखली जाते. ShriRam अयोध्येचे राजा दशरथ आणि राणी कौसल्याचे पुत्र होते. त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणजेच आदर्श पुरुष मानले जाते. त्यांनी सत्य आणि धर्मासाठी अनेक बलिदान दिले. रावणाचा वध, वनवास, सीतेचे रक्षण हे सगळं त्यांचे जीवन दर्शवते. रामनवमी आपल्याला सत्य बोलणे, कर्तव्य पालन करणे, आईवडिलांचं ऐकणे आणि संकटात धैर्य राखणे शिकवते. तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you for watching.